नमस्कार, मी Dr Padmashree Shende, consulting homeopath, Mohol, district Solapur येथे प्रॅक्टिस करते. आपल्या सर्वांचं होमिओपॅथी सर्वांसाठी या सदरात स्वागत आहे. आज आपण होमिओपॅथी आणि त्याचे काही समज आणि गैरसमज याविषयी जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम ही जुनी उपचार पद्धती आहे. तर होमिओपॅथी ही 201 वर्षापूर्वी डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी जर्मनी येथे त्याचा शोध लावलेला आहे आणि ही शास्त्रोक्त पद्धती आहे. दुसऱ्या साईड जे काही साईड इफेक्ट्स असतात का, तर होमिओपॅथिक औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट्स नसतात. तिसरा गैरसमज असा असतो की होमिओपॅथिक औषधं खूप स्लो काम करतात किंवा ॲक्यूट कंडिशनमध्ये ते आपल्याला रिलीफ देऊ शकत नाहीत किंवा त्याचा फरक पडणार नाही. तर असा हा पूर्णपणे गैरसमज आहे, कारण होमिओपॅथिक औषधं ही प्रत्येक माणसाला वेगवेगळी द्यावं लागतात. व्यक्तिपरत्वे त्याचे सिमटम्स किंवा साईन्स वेगवेगळे जे आहेत, त्याचं जे मानसिक मेंटल लेवल जे आहे, त्याच्या सिमटम्स जे दिसतात त्याच्यावरती ते द्यावं लागतात. त्यामुळे कधी कधी हे मॅच होत नाही परफेक्ट, त्यामुळे ते त्यावेळेला एका कंडिशनमध्ये लवकर फरक पडत नाही. पाचवा गैरसमज असा असतो की होमिओपॅथिक औषधं कोणालाही चालत नाही किंवा लहान मुलांना किंवा वयस्कर लोकांना. तर हा खूप मोठा गैरसमज आहे. होमिओपॅथिक औषध हे जन्मजात बाळापासून ते 100 वर्षाच्या वयोवृद्धापर्यंत, इव्हन प्रेग्नंट लेडीना वगैरे सगळ्यांनाही व्यवस्थितपणे काम करतात. पुढचा गैरसमज असा असतो की होमिओपॅथिकमध्ये खूप पथ्य पाणी करावं लागतं का, तर तसं काहीच नाही. होमिओपॅथिक औषधोपचार चालू असताना फक्त 3 पथ्य सांगतात की कच्चा कांदा, कच्चा लसूण आणि कॉफी, हे जे कॉमनली सगळ्या औषधाला अँटीडोट करतात, त्यामुळे तेवढे 3 पथ्य प्रत्येकाला करावं लागतं. पुढचा गैरसमज असा असतो की होमिओपॅथिक औषधं हे सगळ्यांना एकसारखीच पांढरी आणि गोड असतात, ते सगळ्यांना एकसारखंच दिलं जातं का, तर तसं अजिबात नाही. होमिओपॅथिक औषधं हे पांढऱ्या गोळ्या हे ते फक्त एक माध्यम आहे आणि त्याच्यात टाकणारं औषधही प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. त्यामुळे ते दिसायला जरी पांढरे असले तरी प्रत्येकाचं औषध वेगवेगळं असतं, त्यामुळे एकाचं औषध दुसऱ्याला चालत नाही. पुढचा गैरसमज असा असतो की होमिओपॅथिक औषधं म्हणजे आयुर्वेदिक औषधं हे एकसारखेच असतात का, तर तसं नाही. आयुर्वेदिक औषधशास्त्र हे वेगळं आहे आणि होमिओपॅथिक औषधशास्त्र वेगळं आहे. आणि होमिओपॅथिक औषधशास्त्रामध्ये औषधं जिवंत माणसांवरती प्रयोग करून मग ती औषधं वापरण्यात आलेले असतात, त्यामुळे हे खूप वेगळं आहे. आणि पुढचा आता महत्त्वाचा गैरसमज असा असतो की होमिओपॅथिक औषध चालू असताना कोणी ॲलोपॅथी औषधं घेणार नाहीत किंवा होमिओपॅथिक औषध आणि ॲलोपॅथी औषध दोन्ही सायमल्टेनियसली एकाच वेळेला ॲक्शन चांगले करत नाही. पण हा गैरसमज असा आहे की काही काही पेशंटमध्ये जे पॅथॉलॉजिकल कंडिशन असतात किंवा त्यांचे आजार खूप हायर लेवलला असतात, त्यावेळेला दोन्ही औषधं सायमल्टेनियस आपण देऊ शकतो आणि त्याचा कुठलाही त्रास पेशंटला होत नाही. पण ज्या पेशंटने अजून एकदाही म्हणजे ॲलोपॅथिक औषध घेतले नाही या आजारासाठी, तर त्यांनी जेव्हा होमिओपॅथिक औषध घेतात त्यावेळेला फक्त होमिओपॅथिक औषधच त्यांना आम्ही देतो. Thank you, धन्यवाद.